छत्रपती संभाजीनगर जिल्हा पैठण तालुक्यातील चितेगाव येथील रहिवासी आप्पासाहेब गायकवाड याने नुकतेच फरीदाबाद येथे एका मिनिटात 91 दंडबैठका मारत 12 वर्षांपूर्वी छत्रपती संभाजीनगर केलेल्या स्वतःचाच विक्रम मोडीत काढलाय. त्याचबरोबर त्याच्या कामगिरीची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झालेली आहे. याआधी आप्पासाहेब गायकवाड याने 2013मध्ये SMS येथे एका मिनिटात 67 दंड बैठका मारत इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद केली होती. आपला पूर्वीचा विक्रम मोडीत काढीत हरियाणातील फरीदाबाद येथे मोडला आहे. चितेगाव येथे दुग्ध व्यावसायिक असणाऱ्या आप्पासाहेब यांचे वडील पहलवान आहेत. यामुळेच आप्पासाहेबांना लहानपणापासूनच दंड बैठका मारण्याची प्रेरणा तथा आवड निर्माण झाली. 1988 पासून दररोज 3 मिनिटात 270 बैठका मारण्याचा सराव सुरू केला. याआधी 2014मध्ये पंजाब राज्यातील भटिंडा येथे 3 मिनिटात 259 दंड बैठका मारत स्वतःचं नाव युनिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदविले होते. तर 2015मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा महसूल प्रबोधिनी येथे 1 तास 49 मिनिटं 32 सेकंदमध्ये 4000 दंडबैठका मारल्या होत्या. त्यांच्या या कामगिरीची नोंद लिम्का बुक रेकॉर्डमध्ये घेतली गेली आहे. आप्पासाहेब यांना इंग्लंड येथे आयोजित स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. मात्र घरची परिस्थिती बेताची असल्यानं त्यांना आपला तालुकासह राज्याचे नाव लौकिक करायचे आहे. पुढील स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, सहकारी संस्था, राजकीय क्षेत्रामधील पुढाकारांनी सहकार्य करण्याचे आवाहन आप्पासाहेब गायकवाड यांनी केले आहे. INDIA NEWS TV 24 करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.